महादेवाच्या कृपेने ही एक वस्तू तुम्ही नवरा आणि मुलांना खाऊ घातली तर ते नेहमी तुमच्या मुठीत राहतील. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्या घरातील नवरा मुलं जर तुमचं ऐकत नसतील किंवा तुमच्या घरात एखादी समस्या असेल, कोणी आजारी असेल, त्याचा आजार बरा होत नसेल किंवा तुमची लहान मुलं शाळेत अभ्यास करत नसतील, प्रत्येक घरात ही समस्या बनली आहे. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये जो मी तुम्हाला उपाय सांगते तो तुम्ही नित्य नियमाने करा, त्यामुळे तुमच्या घरातील समस्या सोडवण्यासाठी हा उपाय सक्षम असणार आहे. ज्यांची मुलं ऐकत नाहीत असे बरेच जण म्हणतात, या मुलांना खूप राग येतो, चिडचिड करतात, ज्यांचे पतिदेव सारखे बायकोवर भांडत असतात, नेहमी बायकोला विरोध करत असतात आणि अशामुळे मग घरात भांडण झाली तर घरात मोठमोठे प्रॉब्लेम्स तयार होतात, घरातील वातावरण बिघडत असते. तर या सगळ्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी मी तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहे. आजकाल प्रत्येक घरात ही समस्या, विशेषतः पैशाची समस्या असेल किंवा घरात कलह निर्माण होत असेल किंवा वातावरण ताणतणावाचं असेल, त्यामुळे सगळे नाराज असतात. घरात पैसे अभावी खूप त्रास सहन करावा लागतो, अनेक समस्या होत राहतात. आई बहिणीचे पती त्या माऊलीच्या ऐकत नाहीत, त्या ज्या काही सांगतील त्यांची मुलेसुद्धा अजिबात ऐकत नाहीत. चुकीच्या संगतीत नवरा मुले जात असतील तर या सर्वांपासून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर मी तुम्हाला हा उपाय सांगत आहे. तर तुम्ही जेवणात फक्त ही एक गोष्ट घालावी लागेल आणि तुमची प्रिय व्यक्ती, तुमचा नवरा, तुमची मुलं तुम्ही सांगेल त्या गोष्टीचे पालन करतील, चुकीच्या संगतीपासून दूर राहतील. तर तुम्हाला 4-5 उपाय मी आज सांगणार आहे आणि ते अतिशय साधे सोपे उपाय आहेत. यासाठी तुम्हाला कोणताही खर्च करावा लागणार नाही आणि अतिशय सुंदर सहज सोपे उपाय आहेत, ते तुम्ही कधीही कुठेही करू शकता. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या कुटुंबातील लोक जर तुमच्याविषयी वाईट बोलत असेल तर त्यांचे मत बदलेल, तुमच्याबद्दल त्यांच्या मनात आदर निर्माण होईल आणि सर्व काही तुम्ही जे बोलाल ते गप निमूटपणे मान्य करतील. तुमच्या घरातील पितृदोष होईल, इतरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतील. आणि तिसरा उपाय पैशाशी संबंधित समस्या दूर करेल, कारण पैसे नसतील तर घरात कलह निर्माण होतो, सोयी सुविधा मिळत नाहीत, तुमच्या आकांक्षा तुमच्या इच्छा यावर विरजण पडते. तर पैशासंबंधी अडचणींवर मात करण्यासाठी उपाय आहे. पुन्हा चौथा उपाय आहे हा रोगापासून मुक्त होण्यासाठी आहे. घरामध्ये रोगराई असेल, कोणी आजारी असेल, कोणाला औषध गोळ्यांचा फरक पडत नाही तसे तर ते शांततेत राहू शकत नसेल तर हे सर्व 4 उपाय तुम्हाला केल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या संपतील. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग दूध शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणते फूल असो, जल असो, आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल हे तुम्ही नीट ऐका, काळजीपूर्वक ऐका. म्हणजे तुमच्या जीवनात भरभराटी तर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करताना महादेवाचे स्मरण करावे लागेल. महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि शिवलिंगावर जल अर्पण करावे. आणि हे करताना मात्र काळे तीळ व्यवस्थित शिवलिंगावर अर्पण करावे, ते इतरत्र कुठेही पडून देऊ नये. त्याच्यावर हळूच पाणी अर्पण करा. महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा. त्याच्यावर जल अर्पण करा आणि त्यातील 2 ते 3 काळे तीळ महादेवाचे स्मरण करून काढून घ्या. आणि तुम्ही महादेवाला प्रार्थना करा की हे काळे तीळ मी औषध म्हणून घरी घेत आहे. माझ्या कुटुंबात आनंदी आनंद असू द्या, बरकत येऊ द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या. ना माझा नवरा ना माझं मुलं माझं ऐकू देतात, चुकीच्या संगतीत आहेत किंवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवय लागली आहे, तर अशा सर्व समस्या दूर होऊ द्या, असे तुम्ही मनोभावे प्रार्थना करा. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही हे काळे तीळ घरी घेऊन या. आणि आता काय करायचे त्या काळे तिळाचे हे मी सांगते. तर ते काळे तीळ तुम्ही रोजच्या जेवणामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला देता येतात किंवा काळे तीळ चहामध्ये दुधामध्ये सुद्धा देऊ शकता आणि ते काळे तीळ पाण्यात मिसळून देऊ शकता. अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही काळे तीळ खाऊ घालू शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून द्या. तुमची समस्या काहीही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी ती महादेवाच्या नावाने नक्कीच निघून जाईल आणि अशा प्रकारची समस्या परत कधीही निर्माण होणार नाही. आणि शनिवारी तुम्हाला हा उपाय करावा लागेल. तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल, त्यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. तर ते काय करायचे आहे ते नीट पहा आणि लक्षपूर्वक ऐका. थोडीही चूक करू नका. तुम्हाला जीवनात सर्व सुख मिळतील. तुमचे पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही. उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपले पूर्वज आपल्यावर कधीही नाराज होऊन चालणार नाहीत. त्यासाठी आपण आपली कामे लवकर हातात घ्यावीत. सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल आणि कुटुंबात दुःख असेल तर आपल्याला आपल्या घरातील आलेला पैसाही टिकत नाही आणि आपल्या घरातील आनंदही निघून जातो. त्यासाठी तुम्ही शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड असेल तर त्या झाडाची शनिवारी पूजा करायची आहे. तर तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे लागेल, तर पहिली गोष्ट काय करायची ते मी सांगते. शनिवारी तुम्ही स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यात 2 चमचे कच्चे दूध पिंपळाच्या झाडाच्या मुळात अर्पण करावे. तिथे ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा लावावा, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यावेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि पिंपळाच्या झाडाला हात लावून तुम्ही तुमची जी काही मनोकामना असेल, जी काही इच्छा असेल तर ती पिंपळाला सांगा. पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यासारखी तुम्ही काहीतरी गोड खाऊ ठेवू शकता, कोणताही पदार्थ ठेवू शकता, अगदी खडीसाखर वगैरे ठेवली तरीही चालेल. आणि परत तुम्ही घरी या, तुमचे पितर खूप आनंदी होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात.
पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग निघून जातो. त्यामुळे पित्र खुश झाले तर घरातील भांडणही थांबतात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता. अर्धी वाटी तांदूळ घ्या, तुम्ही खात्री करून घ्या कच्चा तांदूळ घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्याबरोबरच भाताचे धान्य घ्यायचे आहे. धान्य नाही हे कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध आहे, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध आहे. तर काय करावे ते नीट ऐका. एक वाटी घ्यायची. 11 वाजेपर्यंत घरातील सर्व लोक आहेत ते झोपायला जात असल्यामुळे तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण त्याच्यावर बाजूला काढून ठेवायचे आहे. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वजण घरी आल्यावर वाटी बाहेर ठेवू शकता. आता काय करावे लागेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जायचे. काळे तीळ, तांदूळ, भाताचे तुकडे टाकावेत आणि ही भाताची वाटी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायची आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जप करायचा आहे. आणि या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दोन दाणे द्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दोन दाणे उचलावे लागतील, काळे तीळ दोनदा आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतात. तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ते सर्व तुम्ही लाल कपड्यात व्यवस्थित बांधून ठेवायचं आणि आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी ठेवा. व्यवसाय करत असाल तर तिथे तुम्ही दुकानात वगैरे जाशील तर तिथेही तुम्ही दुकानाच्या तिजोरीत ठेवू शकता. तुमच्या पतिदेवाचा व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर ते तुम्ही तिथेही ठेवू शकता. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या घरात सदैव वास राहील आणि या उपायाने सदैव तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळू शकेल. हे तुम्ही उपाय करू शकता. तुमचा चौथा उपाय तुम्हाला मी आज सांगणार आहे, तो अतिशय उत्तम असा उपाय आहे जो तुमच्या घरातील सदस्यांना, घरातील लोकांना, मुलगा, पती किंवा तुम्हाला कोणताही आजार असेल किंवा घरात आजार होऊ नये यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय उत्तम आहे. तो तुम्ही जर केला तर तुमच्या घरात कोणताही व्यक्ती आजारी पडणार नाही आणि पडले तर ते त्वरित बरे होतील. त्यामुळे तुमच्या घरात आनंद येईल. तर हा उपाय तुमच्या घरातील रोगराईसुद्धा घालवू शकेल. हा उपायसुद्धा फक्त शनिवारीच करावा लागेल, त्यामुळे तुम्ही शनिवारीही हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्ही 5 बेलपत्र घेऊन एक फूल आणि कोणतेही फूल असावे तर ते पांढऱ्या रंगाचे फूल असावे. अशा प्रकारे तुम्ही केतकीचे फूल असू नये, फक्त इतर कोणतेही फुले चालतील, फक्त पांढरे फुले असावेत. 5 बेलपत्र घ्या. शनिवारी तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन, पाण्याने भरलेले भांडे घेऊन शंकराच्या मंदिरात जावे लागेल आणि तुम्हाला ती 5 बेलाची पाने एकावर एक ठेवावी लागतील आणि ते बेलपत्र तुम्ही शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा.
ते स्वच्छ करून नंतर 5 बेलाची पाने एकमेकांवर ठेवावी. ही 5 बेलाची पाने देठ आपल्याकडे करावे. अशा प्रकारे शिवाच्या शिवलिंगावर ठेवावी. पालती करून ठेवले तर खालचा भाग जलवाहकाच्या दिशेने असावा. अशा प्रकारे बेलाची 5 पाने ठेवावे. त्यावर पांढरी फुले, कुंडकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याची भांडी अर्पण करावे. लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी नक्कीच दूर होते. आजारपणे असतील तर तेही दूर होतात. घरात सुखसमृद्धी येत राहते. त्यामुळे तुम्ही शनिवारी मी सांगितलेला हा उपाय नक्की करून पहा. हे चारही उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या घरात सर्व भरभराट येईल. तुमचे नवरा मुलं ऐकतील, तुम्ही जे सांगाल ते मनात इच्छा बोलतील ते महादेवांच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. त्यामुळे तुम्हाला मी सांगितलेले वरील चारही प्रकारचे उपाय करून पाहायचे आहेत आणि असे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या घरात नेहमीच बरकत येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamrth.